दिंडोरीमधून एक धक्कादायक बातमी येते. अल्टो कारचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झाला. यामध्ये एका लहान मुलाचाही समावेश आहे. दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती वणी नाशिक रोडवर अल्टो कार क्रमांक MH 04 DY 6642 तसेच एका मोटरसायकलमध्ये हा अपघात झालाय. अपघातानंतर अल्टो गाडी रस्त्याच्या बाजूच्या पाणी असलेल्या नालीमध्ये जाऊन पलटी झाली. या अपघातामध्ये देविदास पंडित गांगुर्डे वयवर्ष 28, मनीषा देविदास गांगुर्डे वयवर्ष 23, उत्तम एकनाथ जाधव वयवर्ष 42, अलका उत्तम जाधव वयवर्ष 38, दत्तात्रेय नामदेव वाघमारे वयवर्ष 45, अनुसया दत्तात्रेय वाघमारे वयवर्ष 40, भावेश देविदास गांगुर्डे वयवर्ष 2 या सातही जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. यामध्ये 2 जण जखमी झाले. या जखमींना नाशिक येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. वाढदिवसावरून हे सर्वजण परतत असताना कृषी उत्पन्न बाजार समिती समोर हा अपघात झालाय. पाण्याने भरलेल्या नाल्यामध्ये ही कार पलटी झाल्याने यामध्ये 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली जाते. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक.